मी पहिल्यांदा सांगली जिल्ह्यातील जनतेचे आणि मतदारांचे आभार मानेन की या जिल्ह्यातल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेत पुन्हा एकदा आमच्यावर विश्वास व्यक्त करून दुपटीपेक्षा जास्त फरकाने आमचे पॅनलचे उमेदवार अनेक ठिकाणी त्यांनी विजयी केले. या जिल्ह्याच्या विकासासाठी ही जिल्हा मध्यवर्ती बँक अधिक गतीनं नेणं आणि महाराष्ट्रातली एक आदर्श बँक म्हणून या बँकेचा भविष्यकाळामध्ये प्रगती करण्याचा प्रयत्न करणं हे आमचं उद्दिष्ट आता सफल होईल. जिल्ह्यातल्या मतदारांनी आम्हाला पूर्ण बहुमताने जवळपास 15 आमच्या पॅनलचे उमेदवार निवडून दिलेले आहेत. सोसायटी गटातून 2-3 ठिकाणी काही थोड्या बहुत फरकाने आमच्या उमेदवार पराभूत झालेले असले तरी जवळपास सर्व ठिकाणी आमच्या या जिल्हा मध्यवर्ती बँकेतील पॅनल अतिशय उत्तम मताने विजयी झालेला आहे आणि त्यामुळं या जिल्ह्यात जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या रूपाने या जिल्ह्यात प्रभुत्व कोणाचं आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. जिथं लिमिटेड मतदान आहे त्या ठिकाणी शेवटी धनसंपत्तीचा वापर झाला तर बरेच पर्याय खुंटतात आणि तो अनुभव आम्हाला काही ठिकाणी आला. तरी देखील या जिल्ह्यातली जनता कोणत्या बाजूने आहे, त्यांचा कल काय आहे हे मतदानावरून कळतं. बँक अडचणीत येण्यात आमची ज्यावेळी सत्ता या बँकेत होती rashtravaadi काँग्रेस पक्ष म्हणून, त्या सर्व कार्यकर्त्यांना नामोहरम करण्यासाठीच ह्या जिल्हा बँकेची बरखास्ती काही लोकांनी केलेली होती. पण आता पुन्हा स्वच्छ कारभार करण्याचा प्रयत्न आमचे सगळे सहकारी करतील आणि या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना, या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या घटकांना जे जिल्हा बँकेच्यावर अवलंबून असतात त्यांना अतिशय उत्तमपणाने न्याय देण्याचं काम आमची बँक करेल.